नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो प्रत्येकांसाठी महत्त्वाचा असणार आहे. तुमची पोलीस भरती असो किंवा इतर कोणतीही परीक्षा, सर्वांसाठीच आजचे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. तुम्ही परीक्षेला जाण्याआधी नक्की हा व्हिडिओ पाहून जा, कारण यातून तुम्हाला नक्कीच प्रश्न पाहायला मिळतील परीक्षेमध्ये. त्याच अनुषंगाने आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, I P L दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर कोलकाता नाईट रायडर्स आहे. महिला I P L दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे दोन हजार चोवीसचा? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर म्हणजेच आर सी बी आहे. लोकसभा सभापती कोण आहेत? तर ओम बिर्ला आहेत. विधानसभा सभापती कोण आहेत? तर राहुल नार्वेकर आहेत. आपल्या भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर धनंजय चंद्रचूड आहेत. सर्व क्वेश्चन आजचे वन लायनर असणार आहेत, जेणेकरून त्याचे आन्सर तुम्हाला लगेच लक्षात राहतील. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सैनिक आहेत. पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी आहेत. तर त्यांची तिसऱ्यांदा पंतप्रधान या पदासाठी निवड झाली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतली, तर कधी घेतली? डेट इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, नऊ जून दोन हजार चोवीसला. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अटल पुलाचे उद्घाटन झाले. कधी झाले उद्घाटन? तर बारा जानेवारी दोन हजार चोवीसला. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आले? तर दांडपट्टा या शस्त्राला घोषित करण्यात आले आहे राज्यशस्त्र म्हणून. तर ते कधी घोषित करण्यात आले? डेट इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. आणि एकोणावीस फेब्रुवारीला नेमकं काय असतं? तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते. त्यांची कितवी जयंती आपण साजरी केलेली आहे दोन हजार चोवीसमध्ये, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीस कोणाला मिळाला? तर अशोक सराफ यांना मिळाला आहे. महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हा डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळाला. पहिला वनभूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर अत्राम पवार यांना मिळाला आहे. पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? तर रतन टाटा यांना मिळाला आहे. I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर आपला भारत देश आहे. आणि उपविजेता कोण आहे? तर दक्षिण आफ्रिका आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर विवेक फणसाळकर आहेत. मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती आहेत.
दिल्ली पोलीस आयुक्त आहेत संजय अरोरा. महाराष्ट्राचे वित्तमंत्री आहेत अजित पवार. राज्य निवडणूक आयुक्त आहेत यू पी एस मदान. केंद्रीय निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार. आपल्या महाराष्ट्राचे ए टी एस प्रमुख कोण आहेत? तर नवल बजाज आहेत. योग दिवस दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर स्वतःसाठी व समाजासाठी योग. तर योग दिवस आपण कधी साजरा करतो नेमकं? तर एकवीस जूनला साजरा करतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न काय आहे आपला? तर लाडकी बहीण योजना याची वयोमर्यादा काय आहे? तर एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. लाडकी बहीण योजना कधी सुरू झाली? तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा किती रुपये दिले जाणार आहेत? तर पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. पहिली अंडर वॉटर मेट्रो कुठे सुरू झाली? तर कोलकाता या ठिकाणी. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन आहेत. याआधीचे कोण होते? तर रमेश बैस होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर वीरेंद्र सराफ आहेत. महाराष्ट्राचे लोकायुक्त आहेत व्ही एम कानडे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक किती टप्प्यात पार पडली? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक ही पाच टप्प्यात पार पडलेली आहे आणि देशात सात टप्प्यात पार पडली. कितवी लोकसभा निवडणूक होती दोन हजार चोवीसची? तर अठरावी होती, लक्षात ठेवा. लोकसभा निवडणुकीचा निकाल कधी लागलेला आहे? तर चार जून दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. क्यू आर कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच याची पी डी एफ पाठवली जाईल. लोकसभा विरोधी पक्षनेता कोण आहे? तर राहुल गांधी आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये मालिकावीरचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर जसप्रीत बुमराह यांना मिळाला आहे आणि सन्मानवीरचा पुरस्कार हा विराट कोहली यांना मिळाला. फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस पुरुषमध्ये विजेता कोण आहे? तर कार्लेस अल्कराज आहे, हा स्पेनचा आहे. आणि फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस महिलामध्ये इगा स्विटेक ही विजेता ठरली आहे, ही आहे पोलंडची. सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे पार पडले? तर अमळनेर या ठिकाणी. आणि अध्यक्ष कोण होते सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे? तर डॉक्टर रवींद्र शोभणे हे होते अध्यक्ष. I P L दोन हजार चोवीस ऑरेंज कॅप कोणाला मिळाली? तर I P L दोन हजार चोवीसमध्ये ऑरेंज कॅप ही विराट कोहली यांना मिळाली आहे आणि पर्पल कॅप ही हर्षल पटेल यांना मिळाली I P L दोन हजार चोवीसमध्ये. नवीन फौजदारी कायदे कधीपासून अंमलात आले आहे, त्याची अंमलबजावणी कधी झाली? तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून. भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन आहेत.
आपल्या भारताचे सी डी एस कोण आहेत? तर अनिल चौहान आहेत. भूदल प्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी. नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. हवाई दल प्रमुख आहेत व्ही आर चौधरी. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक पार पडलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक पार पडली. फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीस विजेता देश कोणता आहे? तर अर्जेंटिना आहे विजेता देश आणि उपविजेता आहे फ्रान्स. भारताची पहिली स्वदेशी बनावटी ॲसॉल्ट रायफल कोणती आहे? तर उग्रम आहे. दोन हजार चोवीसचा वि दा करंदीकर पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार रवींद्र शोभणे यांना मिळाला आहे. महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संख्या आहे अठ्ठ्याहत्तर. अग्नि वॉरियर युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये झाला? तर भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये झालेला आहे अग्नि वॉरियर युद्ध सराव. पुढचा प्रश्न पहा, गुगल कंपनीचे सी ई ओ कोण आहेत? तर सुंदर पिचाई आहेत. जलजीवन मिशन योजना कधी सुरू झाली? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणावीसपासून. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर प्रीती सुदान आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोग अध्यक्ष आहेत प्रीती सुदान. नवीन फौजदारी कायदे लागू कधीपासून झाले आहेत? तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून. भारतीय दंड संहिता हा कायदा कोणत्या नावाने बदलण्यात आला आहे? तर भारतीय न्याय संहिता या नावाने. भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता आता भारतीय नागरी सुरक्षा संहिता या नावाने आहे. भारतीय साक्षी पुरावा कायदा हा भारतीय साक्ष अधिनियम या नावाने बदलण्यात आला आहे. तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत परीक्षेच्या दृष्टीने, कारण परीक्षेमध्ये यावरती शंभर टक्के प्रश्न येणार आहेत आणि जे प्रश्न महत्त्वाचे आहेत आपण तेच घेत असतो. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आर बी आयची स्थापना कधी झाली? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झाली आहे. आर बी आयचे पंचवीसवे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास आहेत. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस कोणी सादर केला? तर अजित पवार यांनी सादर केलेला आहे. भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? तर विक्रम मिस्री आहेत. एस बी आयचे चेअरमॅन कोण आहेत? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे आहेत एस बी आयचे चेअरमॅन.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला सात तारखेपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंतचे पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. त्यामध्ये करंट अफेअर्सचे आणि तुम्हाला जी केचे क्वेश्चन मिळणार आहेत आन्सरसहित. तर ज्यांना कोणाला याची पी डी एफ हवी असेल तर त्यांनी घेऊन टाका. क्यू आर कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच याची पी डी एफ पाठवली जाईल. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी पहिले पदक कोणी जिंकले आहे? तर मनु भाकर यांनी जिंकलेले आहे. महिला टी ट्वेंटी आशिया कप दोन हजार चोवीसचा विजेता आहे श्रीलंका. लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार सुधा मूर्ती यांना जाहीर झाला आहे, लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार चोवीस. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे? तर गणतंत्र मंडप करण्यात आलेले आहे दरबार हॉलचे नामांतर. आणि राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर हे अशोक मंडप करण्यात आलेले आहे. तर स्टार मार्क करून घ्या मित्रांनो, यावरती हमखास प्रश्न येणार आहे परीक्षेमध्ये. टोकियो ऑलिम्पिक्स दोन हजार वीसमध्ये भारताला एकूण किती पदक मिळाले होते? तर आपल्या भारताला एकूण सात पदके मिळालेली आहेत. ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस कुठे होत आहे? तर पॅरिसमध्ये होत आहे. एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदक जिंकणारी भारतीय खेळाडू कोण आहे? तर मनु भाकर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक कोणत्या देशाने जिंकले? तर चीनने जिंकले आहे. कारगिल विजय दिन कधी असतो? तर सव्वीस जुलैला असतो. भारतीय संविधानाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. कोणत्या घटना दुरुस्ती अंतर्गत मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली आहेत? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे. तर या घटना दुरुस्ती अंतर्गत मूलभूत कर्तव्य जोडण्यात आलेली आहेत. पुढचा प्रश्न पहा, संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत अधिकार आहेत? तर भाग तीन मध्ये आहेत मूलभूत अधिकार संविधानाच्या. आणि कोणत्या अनुच्छेदात आहेत? तर बारा ते पस्तीस मध्ये आहेत. पहिली घटना दुरुस्ती केव्हा झाली? तर एकोणीसशे एक्कावन्नची आहे पहिली घटना दुरुस्ती. आणि मतदानाचे वय एकवीस वरून अठरा वर्ष कधी करण्यात आले? तर एकोणीसशे एकोणनव्वदला करण्यात आले आहे. आणि कोणती घटना दुरुस्ती? तर एकसष्टवी घटना दुरुस्ती यानुसार. जी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस कुठे पार पडली? तर ही इटलीला पार पडली आहे. तर ही दोन हजार चोवीसची कितवी आवृत्ती होती जी सेवन शिखर परिषदची? तर पन्नासवी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. इटलीचे पंतप्रधान कोण आहेत? तर जॉर्जिया मेलोनी आहेत. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी आहेत. डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू आहेत.
जागतिक दहशतवाद विरोधी दिन कधी असतो? तर अकरा सप्टेंबरला असतो. भारतातील पहिले इलेक्ट्रॉनिक शहर कोणते? तर बँगलोर आहे. करो या मरोचा नारा महात्मा गांधीजींनी कधी दिला? तर एकोणीसशे बेचाळीसला. गोपाळ हरी देशमुख यांचे टोपण नाव काय आहे? तर लोकहितवादी आहे. गोपाळ हरी देशमुख यांचे टोपण नाव आहे लोकहितवादी. कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव आहे केशव सूत. आपल्या महाराष्ट्राबद्दल माहिती पहा. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर छत्तीस आहेत. जिल्हा परिषद आहेत चौतीस, तालुके आहेत तीनशे अठ्ठावन्न, पंचायत समिती आहे तीनशे पंचावन्न, लोकसभा सदस्य आहेत अठ्ठेचाळीस, राज्यसभा सदस्य आहेत अठरा, विधानसभा सदस्य आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि विधान परिषद सदस्य संख्या असते अठ्ठ्याहत्तर. तर ही महत्त्वाची माहिती मित्रांनो, यावरती एखादा तर प्रश्न परीक्षेमध्ये नक्की येईल. पहा, ब्राह्मो समाजाची स्थापना कधी झाली आहे? तर अठराशे अठ्ठावीसला झाली ब्राह्मो समाजाची स्थापना. आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तरला, प्रार्थना समाजाची स्थापना ही अठराशे सदुसष्टला झाली आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर, रामकृष्ण मिशनची स्थापना ही अठराशे पंच्याहत्तरला झाली. आत्मीय सभेची स्थापना अठराशे पंधरा आणि गदर पार्टीची स्थापना ही एकोणीसशे तेराला झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी आणि व्हिडिओच्या कंटेंटवरून लक्षात येतच असेल की किती महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. असा व्हिडिओ तुम्हाला कुठेच मिळणार नाही मित्रांनो, त्यासाठीच व्हिडिओ आवडत असतील आपले तर व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून आम्हाला अजून प्रोत्साहन मिळेल यापेक्षा अजून चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला पटकन लाईक करून टाका. चंद्रयान वन कधी लॉन्च करण्यात आले? तर बावीस ऑक्टोबर दोन हजार आठला लॉन्च करण्यात आले आहे चंद्रयान वन. चंद्रयान टू हे बावीस जुलै दोन हजार एकोणावीसला लॉन्च करण्यात आले आणि चंद्रयान तीन हे चौदा जुलै दोन हजार तेवीसला लॉन्च करण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, चंद्रयान तीनचे लँडिंग कुठे झाले आहे? तर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर झाले आहे. लँडरचे नाव काय आहे? तर विक्रम आहे आणि रोव्हरचे नाव आहे प्रज्ञान. आदित्य एल वन हे कधी लॉन्च करण्यात आले? तर दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसला लॉन्च करण्यात आले आहे. राष्ट्रपती पदासाठी वयोमर्यादा काय आहे? तर पस्तीस वर्ष आहे. उपराष्ट्रपती या पदासाठी पस्तीस वर्ष पूर्ण असावे लागतात. पंतप्रधान या पदासाठी पंचवीस वर्ष, राज्यसभा सदस्य होण्यासाठी तीस वर्ष, राज्यपाल होण्यासाठी पस्तीस वर्ष, विधानसभा सदस्य होण्यासाठी पंचवीस वर्ष असावे लागतात. विधान परिषद सदस्य होण्यासाठी तीस वर्ष आणि लोकसभा सदस्य होण्यासाठी पंचवीस वर्ष असावे लागतात.
जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडले? तर एकोणीसशे एकोणावीसला. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा हा कधीचा आहे? तर एकोणीसशे एकोणावीसचा आहे. खिलाफत चळवळ आहे एकोणीसशे वीस, असहकार चळवळ आहे एकोणीसशे वीस, चौरी चौरा घटना आहे एकोणीसशे बावीसची आणि पहिली गोलमेज परिषद ही एकोणीसशे तीसला झाली होती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला झाली आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना. पानिपतच्या तीन लढाया पहा. पानिपतची पहिली लढाई ही एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसला झाली आहे. कोणामध्ये झाली होती ही लढाई? तर बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली. पानिपतची दुसरी लढाई ही पाच सप्टेंबर पंधराशे छप्पनला झाली आहे अकबर व हेमू यांच्यामध्ये. आणि पानिपतची तिसरी लढाई ही चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला झाली होती सदाशिवराव भाऊ व अब्दाली यांच्यामध्ये. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये कसाही प्रश्न विचारतात, केव्हा झाली लढाई किंवा कुणामध्ये झाली, त्यासाठी आपण इथे दोन्हीही घेतलेला आहे जेणेकरून तुम्हाला अभ्यासामध्ये मदत होईल. पहा, महत्त्वाचे कलम आहेत. नागरिकत्वासंबंधित कलम कोणते आहे? तर कलम पाच ते अकरा आहे. मूलभूत हक्कासंबंधित कलम आहे कलम बारा ते पस्तीस. मूलभूत कर्तव्य कलम एकावन्न ए मध्ये आहेत. राष्ट्रपतीसाठी कलम आहे कलम बावन्न, उपराष्ट्रपतीसाठी आहे कलम त्रेसष्ट. महाभियोग ही प्रक्रिया कलम एकसष्टनुसार होते. अस्पृश्यता पाळण्यास बंदी आहे कलम सतरानुसार. वारंवार या कलमांवरती परीक्षेमध्ये प्रश्न येतो, जे की आपण इथे घेतलेले आहेत मित्रांनो. मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना ही कोणत्या राज्याची आहे? तर ही आहे राजस्थान राज्याची योजना. नेक्स्ट आहे युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचा विजेता देश कोणता? तर स्पेन आहे. पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय पथकाचे प्रमुख कोण आहेत? तर गगन नारंग आहेत. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगरिया आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन, स्वच्छ मुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसिडर कोण आहे? तर सचिन तेंडुलकर हे आहेत. नवीन संसद भवनाचे उद्घाटन कधी झाले आहे? तर अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसला करण्यात आले नवीन संसद भवनाचे उद्घाटन. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कुठे आहे? तर नाशिकला आहे. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत. राष्ट्रीय विज्ञान दिन कधी असतो? तर अठ्ठावीस फेब्रुवारीला असतो राष्ट्रीय विज्ञान दिन. आणि समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर मुंबई ते नागपूर या दोन शहरांना जोडतो समृद्धी महामार्ग.
अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पेमा खांडू आहेत. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते? तर ब्ल्यू मॉर्मॉन आहे. भारतीय राज्यघटनेचा स्वीकार आपण कधी केलेला आहे? तर स्वीकार केलेला आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे कधी असतो? तर दोन जानेवारीला असतो. जागतिक पर्यावरण दिन कधी असतो? तर पाच जूनला असतो जागतिक पर्यावरण दिन. महत्त्वाचे सरोवर पहा. वुलर सरोवर हे कुठे आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये आहे. भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे ते वुलर सरोवर. नेक्स्ट आहे चिल्का सरोवर, तर हे आहे ओडिशामध्ये. हे आहे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर. आणि लोणार सरोवर कुठे आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हे उल्कापातामुळे निर्माण झालेले जगातील एकमेव सरोवर आहे लोणार सरोवर. आणि लोणार सरोवर हे कुठे आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. राज्य आणि मुख्यमंत्री पहा. हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत नायाब सिंह सैनी. झारखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत चंपाई सोरेन. तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत अनुमुला रेवंत रेड्डी. मिझोरमचे मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा. छत्तीसगड राज्याचे मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साय आणि राजस्थान राज्याचे मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा. दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीसचे मानकरी कोण आहेत पहा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार शाहरुख खान यांना मिळाला जवान या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार नयनतारा यांना मिळाला जवान या चित्रपटासाठी. Best actor in negative role तर याचा पुरस्कार बॉबी देओल यांना मिळाला आहे ॲनिमल या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकचा पुरस्कार संदीप रेड्डी वांगा यांना मिळाला ॲनिमल या चित्रपटासाठी. आणि बेस्ट ॲक्टर क्रिटिक्सचा पुरस्कार विकी कौशल यांना मिळाला सॅम बहादूर या चित्रपटासाठी. पहिले फुलपाखरांचे गाव म्हणून कोणते गाव प्रसिद्ध आहे? तर पारपुरी आहे. पहिले पुस्तकांचे गाव आहे भिलार. पहिले मधाचे गाव आहे मांघर. पहिले कॅशलेस गाव आहे घसई. पहिले फळाचे गाव आहे धुमाळवाडी. भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर विक्रम साराभाई हे आहेत. भारतीय क्षेपणास्त्राचे जनक कोण आहेत? तर doctor A P J Abdul Kalam आहेत. भारतीय महासंगणकाचे जनक कोण आहेत? तर विजय भटकर आहे. भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा आहेत. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना ओळखतो. तर मित्रांनो, हे प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत.
भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? तर दादासाहेब फाळके आहेत. आधुनिक भारताचे जनक कोण आहेत? तर राजा राममोहन रॉय आहेत. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर लोकमान्य टिळक यांना ओळखतो. भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण आहेत? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी आहेत. भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत? तर दादाभाई नौरोजी आहेत. यतः शौर्य ततो जयः हे बोधवाक्य कोणाचे आहे? तर कोणत्या दलाचे आहे हे? तर फोर्स वनचे आहे. पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते आहे? तर सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आहे पोलीस दलाचे ब्रीदवाक्य. भारतीय दंडसंहिता कधी लागू झाली? तर अठराशे एकसष्टला. पोलीस स्मृती दिन किंवा हुतात्मा दिन त्याला आपण म्हणू शकतो, तर हा कधी असतो? तर एकवीस ऑक्टोबरला असतो. एफ आय आरचा फुल फॉर्म काय होईल? तर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हा याचा फुल फॉर्म आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर एक मे एकोणीसशे साठला झाली आहे. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण होते. महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना कुठे आहे? तर प्रवरानगर या ठिकाणी आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आपल्या महाराष्ट्रातील उंच शिखर आणि त्याची उंची पहा. तर पहा, कळसुबाई शिखराची उंची किती आहे? तर सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे. आपल्या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे हे कळसुबाई. त्यानंतर आहे साल्हेर, तर त्याची किती आहे उंची? तर पंधराशे सदुसष्ट मीटर आहे. महाबळेश्वर या शिखराची उंची आहे चौदाशे अडतीस मीटर. हरिश्चंद्रगडची आहे चौदाशे चोवीस मीटर. सप्तशृंगीची आहे चौदाशे सोळा मीटर. तोरणा या शिखराची उंची आहे चौदाशे चार मीटर. अस्तंभाची आहे तेराशे पंचवीस मीटर. वैराट शिखराची उंची आहे अकराशे सत्याहत्तर मीटर आणि चिखलदराची उंची आहे अकराशे पंधरा मीटर. आपल्या भारतातील कृषी क्रांती पहा. तर हरित क्रांती ही कशाशी संबंधित आहे? तर अन्नधान्य उत्पादन याच्याशी संबंधित आहे. धवल क्रांती आहे दूध उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. नील क्रांती आहे मत्स्य उत्पादन वाढ. पीत क्रांती आहे तेलबिया. लाल क्रांती ही मांस उत्पादन याच्याशी संबंधित आहे. रजत क्रांती आहे अंडी उत्पादन. सुवर्ण क्रांती आहे फळ उत्पादन. गोल क्रांती आहे बटाटा उत्पादन आणि करडी क्रांती आहे खत उत्पादन. तर मित्रांनो, यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न असतो, त्यासाठीच आपण हे इथं घेतलेलं आहे.
आपल्या भारतातील प्रसिद्ध व्यक्तींची समाधीस्थळे पहा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाला चैत्यभूमी या नावाने ओळखलं जातं. महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे राजघाट. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे शांतिवन. लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे विजयघाट. इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे शांतीस्थळ. चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे किसान घाट. राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे वीरभूमी. राजेंद्र प्रसाद तर यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे महाप्रयाण. अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे सदैव अटल. आणि मोरारजी देसाई यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे अभयघाट. हे आहेत महत्त्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने आणि तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होणार आहे तुमच्या परीक्षेमध्ये. तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर क्यू आर कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला याची पी डी एफ लगेच पाठवली जाईल. ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.